ही अंडाकरी प्लेट आणि 2 रोटी एवढीच ऑर्डर आहे. आणि आता मेनूमध्ये आपण वाढवलेली पनीर मसाला शाकाहारी थाळीमध्ये एक्स्ट्रा केले. आता याच्यामध्ये बघा गुलाबजामुन, स्वीट, सोलकढी. चिकन नेण्यासाठी आलो होतो, चिकनवाला नाही आहे, त्यांची मुलं आहेत आणि आता ते काहीतरी त्यांचं वजन तांगडी बिघडले आणि ते करतायते रिपेअर. 15 मिनटं झाले मी येऊन बसलो इथे, चिकन मला अजून पण मिळत नाही आहे. त्यांच्या आताही वजन तांगडी तयार झाल्यानंतर मिळेल.
आज भरपूर गडबड झालेली आहे.
ही आपली भट्टी पण आता आलेली आहे. हे आपलं चिकन आलेलं आहे. आता याला धुवून मॅरिनेट करून ठेवूया आणि त्याच्यानंतर मग स्टॉक काढायचा. तोपर्यंत मसाला करून घेऊया आपण नॉनव्हेज जेवणाचा. तर मंडळी आलो मी चिकन नेण्यासाठी. आता चिकन जे देतात ते नाही आहे, त्यांची पोरं आहेत आणि वजन तंगडी काहीतरी त्यांची बिघडले. इलेक्ट्रिक नाही आहे, पहिलीवाली आहे जुनी आणि ती रिपेअर करतायत. आता हे झाल्यानंतर मला चिकन मिळणार आहे. 15-20 मिनटं झाले मी इथे येऊन थांबलो आहे, अद्याप चिकन मिळालेलं नाही आहे. त्यांचं वजन तांगडी तयार झाल्यानंतर मिळेल. हे आपलं चिकन आलेलं आहे. आता याला धुवून मॅरिनेट करून ठेवूया आणि त्याच्यानंतर मग स्टॉक काढायचा. तोपर्यंत मसाला करून घेऊया आपण नॉनव्हेज जेवण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण व्हिडिओ थोडासा उशिरानं स्टार्ट केला आहे कारण बुकिंग वगैरे होती, त्याच्यामुळे तयारी करत होतो. आपल्याकडे आज 2 ग्रुपची बुकिंग आहे, त्याच्यानंतर एक फॅमिलीचं बुकिंग आहे. तयारी झालेली आहे, जेवण वगैरे झालं आहे, तंदूर पेटवला आहे. तंदूरला अजून पण एक अर्धा तास लागणार आहे कारण थोडासा उशीर झाला तंदूर पेटवायला. बाकी बाहेरचा सेटअप लावायचा राहिला आहे, आतलं जेवण वगैरे क्लिअर झालेलं आहे आणि आपण बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत, आतल्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत. पाऊस आमच्या भागामध्ये सध्या म्हणजे आज सकाळी थोडासा येऊन गेला. 4 ते 5 दिवस कंटिन्यू पाऊस नव्हता. आता परवा जे आपण एक कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की तुम्ही औषध वगैरे मारलं होतं, पण त्याचा सीन असा झाला आहे की ज्या वेळेला औषध मारलं आपण आणि त्याच्यानंतर लगेचच एक तासाभरात एक मोठा पाऊस लागून गेला. त्याच्यामुळं त्याचा एक प्रभाव थोडाफार पडला आहे, थोडं थोडंसं वाळतं आहे ते. पण हे आता ह्याच्यावर किती लागू होतं आहे तर नशक माहिती नाही. जर नाही झालं तर मग परत एकदा याच्यावर औषध फवारणी करावी लागेल. बाकी आता सेटअप वगैरे लावून घेऊया आणि चालू करूया आजच्या व्हिडिओला. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आहेत तुम्ही बघताय धाब्यावरचा, कारण कंडिशन काय होती तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हा तंदूरचा अट्टा मळून ठेवला आहे आपण, आता गोळं मारून ठेवायचे आहेत अजून बाकी आहेत. इकडं आपण चिकन 65 जे चिकन ताटाला कॉम्प्लिमेंटरी देतो ते मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ही आपली भट्टी पण आता आलेली आहे.
काय येतंय ना, वेळ बघितलं तर वेळ कुठे जायचं.
रोटीसाठी लागणारं गोळा आपण आता मारून ठेवतोय. मारून ठेवलं एक 6 ताटाचं अजून मारायचं आहे. हा अट्टा इकडे आहे. पहिली ऑर्डर आपल्याला पनीर मसाला थाळी आलेली आहे. मेनूमध्ये आपण 2 थाळ्या वाढवले तर शाकाहारीमध्ये पनीर मसाला थाळी आणि काजू मसाला थाळी. आता पनीर मसाला थाळीमध्ये कांदा लिंबू आहे, स्वीट वाटी आहे, दही वाटी आहे, सोलकढी आहे, शाकाहारी पांढरा रस्सा, डाळ वाटी आहे, रोटी राईस आणि भाजी. त्यानंतरची ऑर्डर चिकन फ्राय आहे, ताट तयार झालेलं आहे, पिकअप होईल. नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याला अंडाकरी डिशमध्ये आहे आणि 2 रोटी सोबतीला. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडं आलेली आहे 8 चिकन थाळ्या. हे 8 चिकन फ्राय तयार झालेले आहेत. आता रोटी लावल्यानंतर ही थाळ्या पिकअप होतील. याला अळणी रस्सा आपण लावलेला नाही कारण ग्राहकांना अळणी रस्सा नको होता. त्याच्यानंतर ग्रीन चिकनची वाटी पण आपण बंद केले, त्याच्यामुळे आता यांना चिकनचे पीस वाढवून दिलेत आणि अळणी रस्साच्या बदल्यामध्ये सुद्धा चिकन पीस वाढवून दिलेत. आता ग्राहकांची जशी डिमांड असते तसं आपण थाळीमध्ये ॲडजस्टमेंट करतो, पर्याय नसतो, करावीच लागते. जेवढे ग्राहक खुश तर बाकी आपला बिझनेस पण खुश असतो. त्यामुळं जशी ग्राहकांना पाहिजे होती तशी आपण ती थाळी त्यांच्या आता लावलेली आहेत. आता याला रोटी लावल्यानंतर ह्या थाळ्या सर्व पिकअप होतील. त्यानंतर आपल्याकडे परत 5 चिकन फ्रायची ताटं आलेली आहेत, रोट्या वगैरे लागलेल्या आहेत, ताटं तयार आहेत, पिकअप होतील. चिकन फ्राय 2ची ऑर्डर आली आता.
आज भरपूर गडबड झालेली आहे. दादा नाही, त्याने काय घेऊन जायला तो, म्हणून मला फॅमिलीचे शाकाहारी थाळी इकडे द्या, मी ठेवते. शिजतात ना. हळूहळू ना सटकणार. ठेवू का असे? हां चालेल. बसली पडेल हा, शिजतात.
रात्रीचे 12:30 वाजले तर क्लोजिंग झालेले आहे, सर्व काही आवरलं आहे. आज बुकिंग होतं थोडं जास्त झालं, त्याच्यामुळे बाहेरचाही स्टाफ मागवला होता. बाकी उद्यापासून म्हणजे आजपासूनच त्याची हजेरी झालेली आहे. एक जोडपंच बोलवलं आहे, वाईफ आणि हजबंड आहेत जे येणार आहेत कामावरती. पण त्याच्या वाईफचं झालेलं आहे डोळ्याचं ऑपरेशन, त्याच्यामुळे 8 ते 10 दिवस म्हणजे झाले 15 दिवस ते ऑपरेशन होऊन, पण एक महिना बरोबर त्यांनी रेस्ट घ्यायला सांगितले डॉक्टरने. आणि 8 दिवसानंतर ते हॉस्पिटलला जाणार आहेत दाखवण्यासाठी. जर ठीकठाक झालं असेल तर मी त्यांना म्हणजे नंतर ते कामावरती येतो म्हणून सांगितले. मी म्हटलं ठीक आहे, इलेक्शनच्या ऑर्डरी अजून चालू झालेल्या नाहीत, अजून त्याला वेळ आहे. आणि आता दसरा होईल तोपर्यंत, आता दसरा चालू होईल, दसऱ्यामध्ये थोडंसं आणि ग्राहक थोडं कमी असतं, त्यामुळे दसरा होईस तर त्यांनी रेस्ट घेतली आणि त्याच्यानंतर कामाला एकसारख्या यायला लागल्या तरी पण चालेल आपल्याला, कारण इथून पुढे आपल्याला स्टाफ पण लागणार आहे. कारण जसा दसरा संपेल तसा हॉटेल लाईनचा बिझनेस चालू होतो, त्याच्यामुळे आपल्याला स्टाफ तर लागणारच आहे. मग आता 2 स्टाफ तर हायर केलेत, बाकी लागलं एखादा अजून स्टाफ तर मग आपण वाढवत जाणार आहोतच. आज ग्रुप आले, बरेचसे ग्रुप आले, त्याच्यामुळं बरेचसे व्हिडिओ करता पण आले नसेल कदाचित. फॅमिली आले होते आज, पूर्ण फॅमिली सेक्शन भरला होता, सगळे फॅमिलीच होते आज. बाकी बाहेरचे बरेचसे ग्राहक झाले आपल्याकडं. जेवण सर्वांना आवडलं. थोडंसं लेट वगैरे झालं होतं, कारण ते जे ग्रुप होते आपल्याकडं 3 एकदमच आले आणि त्याच्यामुळे थोडंसं जेवण डिले झालं. पण ते एवढं पण डिले नाही झालं की फर्स्ट्रेट होतील ग्राहक असं, पण माझ्या हिशोबानं थोडंसं डिले झालं, पण ग्राहकाने आपल्या समजून घेतला. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.